दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये खुनाचं सत्र सुरूच असून पुन्हा एकदा सातपूर राजवाडा येथे महिलेचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सिधुबाई पिठे ही आपल्या मुलाबरोबर भाड्याने राहत होती. गुरुवारी मध्यरात्री मुलगा घरी आला असता त्याला आई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. हा प्रकार त्याने पोलिसांना सांगितला असता पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. महिलेचं शिर धडावेगळं करत निर्घृण खून केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. यानंतर पती दिलीप पिठे हा फरार झाला असून त्याचा शोध सुरू आहे. दरम्यान पती पत्नीच्या वादातून नवऱ्याने कोयत्याने मानेवर जबर वार केले. यात सिधुबाई पिठे हिचा मृत्यू झाला असल्याचं बोललं जात आहे. तर मुलाने प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
माझे नाव शहानू दिलीप पिठे.
हं.
मी पावणे बारा वाजता घरी आलो. घरी आलो तर माझी मम्मीला चाकू मारून मारून टाकेल होतं. तर त्यानंतर मी बाहेर पळालो. तर मग आज या त्या आजूबाजूचे लोक जमा केले. तर मग त्याच्या आगल्या दिवशी तर वाद झाला होता मम्मी पप्पांमध्ये. तर मग आम्ही ते ओझरला ते लग्नाला जायचं होतं. लग्नाला नाही गेलो तर त्याच्यावरून झालं असं.
हां, किती वाजता तू घरी आला?
पावणे बारा वाजता.
हां, पप्पा कोणत्या कंपनीत कामाला होते?
कोणतरी कंपनीत कामाला होतं, कंपनी नाव नाही माहिती.
हं, हं.
ठेकेदार होता. ठेकेदार गाडीवरून त्यांना घेऊन जायचं.
मम्मी कंपनीमध्ये कामाला होता का घरी होती?
हां, ती साई हॉटेलमध्ये होती.
साई हॉटेल, साई वडा का साई हॉटेल?
हां, साई वडेवाले.
साई वडावाला किती वर्षापासून होती?
हां, दोन एक वर्ष झाले असं.
ओके.
मात्र आता आपल्या पत्नीची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या या पतीवर police काय कारवाई करणार असा सवाल नागरिक करत आहेत. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.